नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
पाईट wandre या रस्त्याच्या दुरवस्था सर्व आम्हा कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर आज या ठिकाणी वाघू या फाट्यावर सर्व विविध गावातील महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलो आणि आमच्या मनात एक संकल्पना आली की हे खड्डे बुजवल्यानंतर निदान कच्चा मुरमानी काय होईना, खड्डे बुजवल्यावर या ठिकाणी गाड्या जाण्याची व्यवस्था होईल, गाडीची दुरवस्था होणार नाही, प्रवास सुखसोयीचा होईल, अशी संकल्पना या ठिकाणी आली. या सर्व संकल्पनेची जी कल्पना आहे ही कल्पना देणारे आम्ही सर्व हे मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये विशेषतः मारुती साबळे शेतकरी आणि आडगाव हितकारी सोसायटीचे चेअरमन चंदू पिसाळ, तसेच या विभागामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून बाळासाहेब बुडे, आमचे मुंबई पोलीस हवालदार दत्ता चांभारे, तसेच आंबोगावचे विद्यमान उप सरपंच विनोदजी लोट, त्याचप्रमाणे आडगाव हितकारी सोसायटीचे माजी चेअरमन आणि सुपे सातकरवाडीचे विद्यमान डेप्युटी सरपंच आदरणीय सुरेशभाऊ घुले, तसे आमचे मुंबईचे कार्यकर्ते बाळशीराम बुडे आणि हरिभाऊ मोहन असे सर्वजण या ठिकाणी जमलो. आणि आमची संकल्पना ही गेले दोन दिवसापूर्वी या ठिकाणी औंढे या गावी अतुल भाऊ एका दसक्रिया निमित्तानं या ठिकाणी आले आणि आम्ही सर्वांनी त्यांच्या पुढं हे आमचं गाऱ्हाणं मांडलं आणि मग त्यांनी आम्हाला या कार्याला चालना दिली. तुम्हाला काही आर्थिक मदत लागल ती देण्याची व्यवस्था मी स्वतः करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी प्रत्येक गावच्या पदाधिकाऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणून हा amboli wandre रोड जातोय त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून व्यवस्थित रोडचे खड्डे भरून घ्यावे अशी संकल्पना आम्ही सर्वांनी मांडली आणि त्याला atualbhaudeshmukh यांनी हिरवा कंदील दाखवला, किंबहुना आम्हाला आर्थिक मदत देण्याचं या ठिकाणी कबूल केलं. आणि म्हणून या पश्चिम पट्ट्यामध्ये आता आम्हाला असं वाटतंय राजकीय वाली कोणी राहिलाच नाही. या रस्त्याची गेली वर्ष दोन वर्षापासून अशी दुरवस्था झाले झालेली आहे की संपूर्ण रस्त्याच्या बाबतीत या ठिकाणी प्रत्येक गावचा कार्यकर्ता तक्रारी केल्या, तहसीलदार कचेरी तक्रारी केल्या, पी डब्ल्यू डी की तक्रारी केल्या, आजी माजी आमदार काही लोकांनी तक्रारी केल्या, या विभागाच्या प्रतिनिधी काही लोकांनी तक्रारी केल्या, परंतु याचा कोणी वाली झाले नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी आज स्वतः विविध गावच्या लोकांनी ठरवलंय की आम्ही स्वतःच या ठिकाणी रोड तयार करू आणि रोड तयार करून या ठिकाणी आमची व्यवस्था आम्हीच करू अशी कल्पना या ठिकाणी मांडली आणि त्याला चालना देण्याचं काम या ठिकाणी सर्व या उपस्थित मंडळींनी केलं. विशेषतः इच्छुक उमेदवार बाळासाहेब बुढे यांनी या ठिकाणी स्वतः जाणीवपूर्वक वेळ दिला आणि उद्याही वेळ देणार आणि हा रोड संपूर्ण पाईटपर्यंत करना करताना त्यांनी या ठिकाणी भूमिका घेतली. त्यांच्या या भूमिकेचं मी आम्ही सर्वजणांच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. एवढं बोलून सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या पश्चिम पट्ट्यामध्ये विशेषतः अतिवृष्टी आणि भात शेती हा मुख्य आमचा दूधधंदा हा व्यवसाय, परंतु हवामानाचं विचलित प्रमाण पाहता कधीही पाऊस पडतो त्याची मर्यादा राहिली नसल्यामुळं आज एम I D C या ठिकाणी आम्हाला जवळ असल्यामुळं आमच्या या विभागातून रोज या ठिकाणी लोक कामानिमित्तानं शिंदवारसोली या एम I D सीला, चाकण एम I D सीला जातात आणि रोज या मार्गावरून वाहतूक करावी लागते. सकाळी निघलेला माणूस संध्याकाळी घरा घरी येतोय का नाही या रोडची अवस्था पाहिल्यानंतर जीव मुठीत घेऊन प्रवास करतोय. उदरनिर्वाहाचं साधन या ठिकाणी आम्हाला नसल्यामुळं कामाला जावं लागतं आणि निश्चितच या भागातून जाणारा हा आमचा नोकरदार प्रवासी कसा या ठिकाणी घरी येईल, त्याची पत्नी त्याची आई या ठिकाणी वाट पाहत असते. म्हणून रोड हा चांगला व्हावा, अशी खड्डे मुक्त व्हावा अशी आमच्या सर्व पश्चिम पट्ट्यातील जनतेची, गरीब लोकांची या ठिकाणी आशा आकांक्षा आहे. आणि म्हणून याकडं तालुक्यातील सर्व नेते मंडळींनी किंवा प्रशासनाने त्याची जबाबदारी घेऊन लवकरात लवकर हा रोड निश्चित चांगला करावा अशी आमची सर्वांची नम्र विनंती आहे. विशेषतः या पश्चिम पट्ट्यामध्ये wandre हा एक पर्यटन स्थळ किंवा bhimashankar देवस्थान हे अति पर्यटन स्थळ असल्यामुळं मुंबई किंवा बाहेरून या ठिकाणी अनेक गाड्या शनिवारी रविवारी सुट्टीच्या वेळेत या ठिकाणी येतात. त्यांनाही रोडची अवस्था पाहिल्यानंतर तेही या ठिकाणी वाहतूक थोडी कमी पडली आहे, म्हणून रोडकडे सर्वांनी लक्ष द्यावं अशी विनंती करतो. रामकृष्ण हरी.
पाऊ इतका पाऊस झाला यावर्षी, त्यामुळं प्रत्येक रस्त्याला इतके खड्डे पडलेत आणि त्याच्यामुळं इकडं मुंबईवरून पर्यटन स्थळाला bhimashankar लोक येतात, लोकांना खूप तकलीफ होती, आम्हाला जाण्यात तकलीफ होती. म्हणून आम्ही ग्रामस्थांनी, सुपे ग्रामस्थांनी ठरवलं आणि आम्ही हा प्रश्न atualbhaudeshmukh यांच्याकडे मांडला. त्यांनी काही सहकार्य केलं, सौजन्य दाखवलं. मग आमचे बाळासाहेब बुढे असेल, नथू चांबारे असेल, आमचे सेवानिवृत्त अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी दत्तात्रय चांबारे, त्यातल्या त्यात आमचे हे राष्ट्रपती विजय विजेते आहेत पदक, त्यांना पुरस्कार मिळाला आहे. यांना सुद्धा वाटलं, नथू डांगले आहेत माजी ग्रामपंचायत सदस्य, यांना सगळ्यांना वाटलं अरे आपण गावच्या विकासासाठी एक समाजकार्य करा. मग या समाजकार्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण हे सातकरवाडीपासून तर आता आडगाव देवतो पाळू टेकवडी ते देवतोरणे फाट्यापर्यंत आम्ही हा सगळा उपक्रम राबवून सगळ्या रस्त्यावरती मुरुम टाकून हा रस्ता आम्ही क्लिअर करणार आहे. मग जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना कुठल्याही परिस्थितीत त्याचा त्रास होऊ नये याची दक्षता आम्ही घ्यायचं सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवले. म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय. आमच्या जी सी बी पुढे गेल्यात, गाड्या पुढे गेल्यात, आम्ही या ठिकाणी थांबलोय, सगळं सपाट करून ठेवलंय. रस्त्याचा खड्डा बुजवायचा हे आमचं एक उद्दिष्ट आहे. आमदार बाबाजी काळे असतील या विभागाचे, बाकीचे सदस्य असतील, आम्ही शासनाला निवेदन दिले दोन तीन वेळा, पण शासनाने अजून कुठल्या पी डब्ल्यू डीला पण पी डब्ल्यू डीनं कुठल्या प्र प्रकारची कार्यवाही केली नाही. म्हणून आम्हाला असं वाटलं आपण स्वतः आमचे सुप्याचे कार्यकर्ते आहे, आडगावचे कार्यकर्ते, टेकोडचे, प्रत्येक स्टॉपला प्रत्येक गावच्या हद्दीमध्ये प्रत्येक गावचा कार्यकर्ता उभा राहून तेथे काम करून घेतोय. म्हणून आम्हाला याचा अभिमान वाटतो का शासनाने जरी काम केलं नाही पी डब्ल्यू डीनं तरी आम्ही समाज दृष्टिकोनातून हे काम अतुलभाऊ देशमुखच्या माध्यमातून हे काम करतोय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी बाळासाहेब, मी इच्छुक उमेदवार, इच्छुक
नमस्कार, मी बाळासाहेब चिंदू बुढे, राहणार सुपे सातकरवाडी, वाशेरे.
मोठ्या आवाजात.
सध्या होऊ घातलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमधला वाशेरे गणातून इच्छुक अनुसूचित जमाती इच्छुक उमेदवार आहे. मी सहज आमचे मार्गदर्शक balasahebshinde चेअरमन, तसेच सुरेशभाऊ घुले आणि आडगाव विकास सोसायटीचे चेअरमन चिंदूशेठ पिसाळ, रमेश शेठ आंबुगावचे रमेश शेठ लोहट व मोहन व विनोद शेठ लोहट आंबुगावचे सरपंच आदी सर्व ग्रामस्थ उपस्थित असताना आमच्या भागाची एक मीटिंग झाली.
हां, रमेश शेठ मोहन लो
त्या मीटिंगमध्ये सहज आमचे मार्गदर्शक balasahebshinde हे भाऊशी चर्चा करताना म बोलले की ह्या गावातील पाईट ते सातकरवाडी हा रस्ता अत्यंत दुरावस्था झालून झालेला आहे, तरी त्या रस्त्याची दुरुस्ती करावी, काही ना काही त्या रस्त्याला खडी मुरम काहीतरी टाकलं पाहिजे. तर भाऊनी त्या गोष्टीवरती सहज सांगितलं का तुम्ही हा रस्ता करून घ्या, मी जे काही आर्थिक मदत लागन त्यासाठी मी पूर्णपणे पाठिंबा तुम्हाला दर्शवील, तुम्ही जे करल त्याला मी जे पाय सहकार्य करेल असे भाऊंचे शब्द सहज शब्द निघून गेले आणि आमचे मार्गदर्शक balasahebshinde यांच्या नेतृत्वाखाली आणि माझ्या मार्गदर्शक सहकार्याने सदर रस्ता पाईट ते सातकरवाडी हा मुरमीकरण करण्याचे काम चालू आहे.
मुंबईचा पर्यटक येतो, एम I D सीमध्ये लोक जातात.